चाळीस पैकी चाळीस भेटले का?
चाळीस पेक्षा जास्त भेटायला पाहिजे
जास्त चाळीस मार्क
जास्त भेटत ना.
झुके का नाही साला. बनवला तर याला उमेश कोहली, इकडे उमेश कोहली, इकडे शेखर धवन. आपली बघा बनशी बनशी.
बकासुराने मथुर लागले का?
हा ग हा यो मथुर जिंकला, <laughs> यो मथुर जिंकला. गणपती बाप्पा या, क्या बात क्या बात. नारळ बघ, नारळ बघा, क्या बात. हा जरासा बी पाणी नाही नारळान. जादू टोना म्हणजे लोकांना फक्त खबर लागायचीच खोटी. निंबू नारळ, निंबू नारळ रेडीत ठेवतात. बघत बसवला वाटतं. बघा बघ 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 बघ. हा. Welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, खूप दिवसानंतर आपला शूट आहे, सॉन्ग शूट आहे. तुम्ही मागच्या गाण्याला खूप सारा प्रेम दिला, सहा जणी माझ्या बाया भुकल्या त्या गाण्याला तुम्ही खूप सारा प्रेम दिला. आणि आजच्या शूटमध्ये ऋतिका शेलार, स्वतः सॅमी कालन, उमेश कोहली, तसेच अक्षता पाटील, आम्ही सर्वजण आहे सॉन्गमध्ये. आणि नक्की गाणी बघा तुम्ही, गाण्याला खूप गाणे
एक नंबर गाणी आहे, असाच वाजणार आहे ना, एवढं भारी वाजल ना.
अरे गाणं बोललं ना तो ऑन फायर गाणं आहे. या गाण्यासाठी मी तीन ते चार शूट कॅन्सल केलेले आहेत, कारण की मला डी जे पम्या बोलला सॅमी एकच कर पण कडक कर. आणि यावेळीला आपली हॅट्रिक कंप्लीट होणार आहे. कुठला कुठला गाणे ते पण सांगतो. बायांना मोटर पाहिजे तो एक मयूर नाईकचा, दुसरा आपला साजनी माझ्या बाया भूक, आणि तिसरा हा बघा फक्त तुम्ही गाणं अनिमेश ठाकूरने गायलेलं आहे. आणि आता ऋतिका शेलार पोहोचले सात वाजतात माझ्या घरी. आणि आता आपली गाडी आलेली आहे, माझी गाडी ठेवतो इथेशी, तिकडे आमच्या दादाची गाडी आहे. दादा बोलतो थोडासा मला पण आज कुठेतरी गाण्यान घे, नक्कीच घेता. आणि आपली लक्ष्मी इकडे उभी आहे. तर चला फायनली गाईज गाडीमध्ये बसलो. गाडीमध्ये बसल्या बसल्या छत्रपती शिवाजी महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया. आणि दादा बोलता आज बोलतो मी उतरता होतो तुझ्या जागेवर लीडला. मग कळला दादाने व्हाईट मध्ये टी शर्ट आणि बॅगी पॅन्टचे पॉकेट वाले पॅन्ट घालून येले बघ कसा दादा तयारीतच झाले.
दादा तयारी झाला तिकडे.
आज बोलतो भगत नसलं तर मीच भगत बांधा, नुसतं वार बोलता अंगान.
जा जाग्यावर गुलाल उदल या भंडारा उदलला बोल.
<laughs> आज रुपांश भाई आमचा पण आहे, रुपांश शेठ पण आहे.
सहा गाणी झालं बाबा.
सहा गाणी झाले रुपांचे.
रुपांची गाणी मस्त आहेत, बायांचं गाणी.
आणि मस्त बायांचे गाणे. आमचं रुपांश गाण्यात असला का मग आमचं गाणी लगेच हिट होते ना रुपांश. मग बाया बाई मग म्हणून रुपांशचा भाई चला शाळेचा खारा करून चालवले.
हा, रुपांश लकी आहे ना तेवढा.
हे शाला
ए सॉरी, आज सुट्टी आहे, आज बकरी ईद आहे.
आज ईद आहे ना.
हम्म.
चला, काल होतं गुढीपाडवा, तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
बघ शुभेच्छा कधी देतो अ, अ, काल ब्लॉकच नाही ना.
हा, शुभेच्छा आज देतो मी. हा, काल ब्लॉग नाही बनवला, मग आज शुभेच्छा देतो.
ब्लॉक नाही बनवला.
आणि नवीन वर्षात सुद्धा सुद्धा शुभेच्छा. नवीन वर्ष सुखाने माझा जावं, तुमचा जावं, सर्वांचा.
सुख समृद्धी.
आणि दादाने अजून बिल्डिंग मध्ये पक्की कामा जावा. तर दादा शेटच, दादानी घेतला ना मग फिफ्टीन प्रो मॅक्स बघा.
दादा शेठ व्हावा. बाबा.
इथं थांबा.
नसतं पेपर तुला सोपं वाटला नवरा.
नाही नाही, आता आमच्या परीक्षेत नाही झाले तर आम्हाला कसं माहिती.
हा काय मामिनी ही वर्षात ब्लॉक नको नको, कारण की मिनी जरा मार्क भेटून आला पहिल्याचा नंबर, आता खट्टर गेला नाही आला ते.
हा, हा. आलं तर आलं. नंबरची अपेक्षा नाही, पण तू कॉप्या केल्यात तर यायला पाहिजे रे. हा ना,
हा कॉपी केलं.
आला तर आला.
हा ना, हा
हा टीचरने ब्लॉग बघायला नको, आता उपट्या खालील पाटणार.
हा.
हा हा असं मला नाही.
नाही घेल सांभाळून ती पोरगा जरा. हा
कशी गंडवली टीचरला त्या पण सांग ना.
कशी उंडवली माहिती का?
हा
टीचर बाहेर जात ना ना चिटिंग करायची चालू, टीचर आली बाबा लय डेंजर ना.
हा हा. काय करते? हा ना.
मग तुम्ही केलं का बाबा असं चिटिंग?
नाही नाही, नंबरमध्ये नव्हतो ना आम्ही.
तुम्ही केलं का चिटिंग? नंबर मध्ये नव्हता.
हा हा, नाही.
ते बॅक बेंचर होते.
अरे नंबर असेल पेपर नंबर असेल, पहिला नंबर, दुसरा, तिसरा.
हा ना. हा
मी आता पहिला नंबर आहे बाबा.
हा. अरे बाप.
पहिलीला करा पास झालेलो, पहिलीला हिरो तुम्ही.
हा,
हा
वा.
आता जरा नापास झाल्या उसके लिए खबर असत.
पण आता अपेक्षा आहे ना तुझी नंबरवरची आहे, सतत आहे ना?
मग आहे ना अपेक्षा.
हा ना, आहे ना.
आता त्याला वाटतं चिटिंग करून काहीतरी होईल म्हणून, म्हणजे
मग
होईल म्हणजे आता ते.
भारी पेपर गेला सर.
एक पेपर तर चाळीस मार्कांचा निघला.
हा, मग तो किती मार्काचा होता? तीस मार्काचा का?
नाही चाळीस होता.
चाळीसच होता का?
हा हा टीचरला मी गंड होतं.
चाळीसला चाळीस आहेत का?
टीचर सांगा ना बरं डोकं दुखतं ना तर घरी जाईल.
हा,
टीचर री डाला तर फटाफट सांगायला लागली.
आला.
भेटलं आपल्याला क्वेश्चन आन्सर.
अरे बाप,
चाळीस मार्क तर चाळीस पैकी चाळीस भेटले का?
चाळीस पेक्षा जास्त भेटायला पाहिजे ना.
अम्मा जास्त चाळीस मार्क आमचा आमचा
जास्त भेटत ना एक्स्ट्रा.
किती
अरे टीचरला पेपर जास्त हवा गेला, भारी लिहिला, जास्त पण येते.
अरे पन्नास पर्यंत जाऊ शकतो तो. हा, चाळीस आहे ना.
आवरला ग. अंड उंड शिंदा बनवली होता आम्ही.
हा हा ना.
वा आमचे पेपर बघशील ना लय भारी.
हा. ती शाळा सोडून ना जाणार ना टीचर पेपर बघले हो.
नाही ना नाही ना नाही ना.
कसं काय रुपया हुशार झाला बोलला.
रुपांश हुशार होता पहिलीशी, त्याला अजून हुशार बनायला लागेल सॅमीची बी.
हा हा ना.
मग
श्यामीला कसं ऐकशील तुम्ही? श्यामीचा काय?
सॅमीला ऐकतच नाही.
हा, मग तेच बघू आता पुढे कसं होतं, रिझल्ट आल्यावर समजेल नाही का?
चला हा रिजल्ट आले बघू ना.
हा
मार्क आले ना ब्लॉग बनवू आपण. थांब, मार्क आलं तर ना बनवतो ब्लॉग आपण.
हम्म.
मार्क कवा तर आई चालले उद्या पोपट आणायला मुरबाडला. मग
उद्या परवा जायचं ना आपल्याला मुरबाडला?
उद्या, उद्या ना, उद्या, उद्या एक तारखेला.
पेपर कधी संपतो आपला? संपतोय संपतो असं आहे.
तू काय बोललेला काल फोनवर?
हा हा हा.
यायचा संध्याकाळचे पोपटच घेऊन यायचा छोटा पिल्ला. पिंजरा आणायचं, पिंजऱ्यानं पोपट डोले, कशी वागती नवरी डोले ग.
गाणं बोलायचंच का उद्या?
हा मिठ्याचं नाव घेऊन कशी मिठू मिठू ती बोले ग.
हा ना.
चला आता मी चाललो शूटिंगला.
खूप दिवसाचं स्वप्न होतं नाही का?
अरे मग
हा, आता पूर्ण.
आज स्वप्न झाले पुढे,
हा
हा हा.
जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी.
त्यांना आकाशी झोप घेतली, पोपट गेला समजावा. हा?
बाहेर ना सर आता काय करायचं माहितीये का?
हा.
त्याची पंख आहेत ना हे उराचं, तेच कापून ठेवायचं चाकूनी काही किण्याचा ते
हम्म. हम्म. असं का?
हा, ते मुरबाडचं भाऊ आहे ना अनिल हरट, त्यांनी ठेवलं.
उराला नको ना. हा त्याला सांग ते पंख कापून द्या मला, उरायला नको.
हा, सांगलं त्यांना. हा, असं आहे ना, छोटा आहे ना, पिल्ला आहे ना तो.
पिल्ला मग मोठा झाला उरायचा ना,
हम्म. ते नंतर बघू ना आपण काय करायचं.
पिल्ले होतील ना त्याला.
हा मग.
मग अख्खे गावाला वाटू, पाच रुपये को एक, पाच रुपये को एक, पाच रुपये.
हा, बरोबर.
चला.
चला गाईस, तर आता आम्ही लोकेशनला पोहोचलो इकडे सीन. गुड मॉर्निंग सगळ्यांना.
Good morning.
Good morning गुंडरास. ए भाऊ, काय काय गाणी बिनी दे नुसतंच नको, मित्र आहेस वणव्यासारखा तू.
गुड मॉर्निंग. तू अनवा पेटवतो ना.
कवा पेटवाचा
तुझं गाणी रेडी आहे, तू केव्हा बनवशील?
यो गाईल तवा.
दोन्ही गाणी होते.
दोन्ही गाणी एकदाच वाहू दे मग. भाई दादाला द्याव जरासं कुठं तरी घुसू ना.
जल्दी आएगा सॅमी का गाना.
याने काय काजल बिजल भरले, याने काय काजल भरले. दादा या या, चला
चल नारळ फोडूया.
ए चला.
नारळ भरूया. चला गाईत नारळ भरू. अरे कुठं आले?
Good morning guys.
Good morning, good morning.
तर
ए हाती पिसलेल बघा माझ्या, ही पिसलेल बघा. अरे हा हॅलो हॅलो, ही पिसलेल बघा. ही बघ ना, ती बघ. हिला कोणी बोलवले? हिला कोणी बोलवले सांगा आधी. काय आलीस तू? हा हे तिने तर लयच जत्रा आणले रे. एक डोळ्यानं काजल बिजल भरले, काय लेस बीस लावले आणि हा हे भाई दादाला बसवा कुठेतरी आज. हा मा हा काय बोलतोस बाकी? अरे यायले का तू? या या सगळी यायले आणि बघ वळखला म्हणजे. ओम केशवाय नमः, महादेवाय नमः. चला तर गाईज आता आम्ही इथे सीन गणेश पूजन करतोय, आमच्या शूटला सुरुवात करतोय. थोडासा वेळ झालेला आहे आणि बघू बघू शकता या वेळेला जास्तच पब्लिक आहे आमच्या शूटला. आम्ही गुंडरस पण आणलाय आणि पगारी बी आणले बाई. हो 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 माहीत आहे. मोरया मोरया.
संतेश्वरी माते की एकविरा माते की आई माऊलीचा.
जय. जय. उदो उदो गणपती बाप्पा. या क्या बात, क्या बात. नारळ बघ, नारळ बघा, क्या बात. हा जरासा बी पाणी नाही नारळान. हा लगेच पावला.
जादू कोणा झाला?
<laughs> हा जादू टोना म्हणजे लोकांना फक्त खबर लागायचीच खोटी.
मोठा जादू कोणा झाला?
निंबू नारळ, निंबू नारळ रेडीच ठेवतात. भगत बसवला वाटतं आपल्यावर. जा कर एक नाही हं? अरे के नारळ फुटत नाही बरोबर के
त्याने सुका नारळ आणलं. ठीक आहे, असू दे, चल.
सुक नारळ भरलं. अरे सुक नारळ, अरे अरे सुक नारळ शूट साठी आणलं ना त्यांनी. गाय सुक नारळ शूट साठी आणल्या. हा तुला अशीच आठवण येणार, अशी आठवण नाही येणार. दिसलं हा हा लय बेकार. बघ कुठं पाणी आहे नाही. चला नारळ फुटलेले आहेत आता. बाकी तुम्ही ए पोरी हो वडापाव खाऊन घ्या, नाही संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेवायला भेटणार नाही. ए जेवली ना तू? क साखर ब्रदर ना झाली आवरी रेडी होऊन हा हाँ मैं तो अभी बैठने वाला है ना नाचने के लिए, इसलिए ए ते सांगतो तो आपको बोलते हल्दी को आया है बोलते रेडी होके बोलते. <laughs> भाऊ नमस्कार.
काय किती दिवसात ना, किती महिन्यात ना, कसं काय, कशी भेट?
एक नंबर भेट, लेट पण थेट.
आणि वडापाव खा थेट.
हो हो आज अ, तुम्ही भाऊजी आल्या.
घे भज्जी.
बाय काही रोल आहे का आपला?
मेन रोल आहे तिचा.
है ना का लराजा
लाराच आहे. मेन रोल आहे तिचा.
मेन रोल आहे का? खा खा वडापाव भजे खाऊन घ्या, मग नंतर टेन्शन नको. नारळ सगळं सुक नारळ या. चलिए गाईज, बाकी सगळी गँग इकडे रेडी होत. तू नवीन वाटतंय, तू जुनी आहे. आपला दात दाखव. हा मग हे दात नाही तर मजाच नाही.
दाताचे न वाले की खरंच चांगली सोन. तो काय रुपांश इकडं? अरे आज छोटी मोठी पण हा? हा भाई तुम्ही तर सगळी जणल्या दे दे. अरे इकडे दे ना, इकडे मावं द्यायचं <laughs> संपवायचं.
ते संपवायचात पैसे सगळे.
तुम्ही काय पिवलं पिवलंच बनवून आले आपण दोघे, काय विषय होता? <laughs> ए, आवरा भारी विनी आणले शिवून तो दे म्हणा. दुसरा होता का रण भारीवाला? चला ब भाऊ दे एक गाणी गाणी बोल एकवीर आईचा,
हा, चला ब काय
छोटा पॅकेज.
एकवीर आईचा गाणी बोल.
करायचा बोलू
हा बोल.
आता इसरला थांब जरा पाच मिनिट.
कॅरेक्टर मध्ये नाही उसाचा भाई. हा कॅरेक्टर फेल होईल.
डोंगरी धुलवरा सैन्य ते कशियाचा, डोंगरी धुलवरा सैन्य ते कशियाचा, त्याची आय माऊली उभी आहे डोंगरावरी, सत्वाची आय माऊली उभी आहे डोंगरावरी, आई तुझा सचिन बंधू घेऊन येते हल्दी गुलाल, आई तुझा प्रमोद बंधू घेऊन येते हाती गुलाल, उरली ते उदली ते आई तुझे देवलावरी, उदली ते उदली ते आई तुझे पालखीवरी,
अक्षदा या काय यो असंच यो ए असंच शूट करणार हा?
दरतऱ्या झाल्या लालू जे डोंगरावर पालख्या झाल्या लालू.
गवली बघ गवली मा हा ईद ईद थांब खाता थांब. ते गवल्यानं यो कोण हा?
गावल्या
ए यो कोण हा?
गावल्या गावल्या त्यानंतर
हा यो कोण हा?
इसको पूछो, इसको पूछो.
काय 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 करायला घेतलं अंक माहिती यावी. मी काय करू मा मा मी तल्या नाव ना ते. काही चेन्नईचा प्लेअर बघा. ए धोनीचा भाऊस. हा चेन्नईचा प्लेअर बघा गाईस. पेंटिंग चालू आहे चेन्नईची प्लेअरची. अरे वा, त्याची पेंटिंग होतं बघा भाईची पेंटिंग बघा. हे बघ हे बघ हे बनवायला घेतले. माझ्या मोबाईल मध्ये दिसत नाही, लाईटच गेली. हे बघा हे बघ ते बनवतो बघा. या डेंजर बनवायला घेतले बघा, डेंजर सेम असाच बनवला तर याला उमेश कोहली, इकडे उमेश कोहली, इकडे शिखर धवन. आपली बघा बनशी बनशी मधली ब मोबाईल मध्ये घुसले बघा. नाही इकडे यावी घेतली नुसते रील्स बनवावं झोर. आणि तिकडे चालू आपली शूटिंग. नाही इकडे बाटल्यांचा खेळ चालू आहे.
बघा सुराने मथुर लागले का?
हा ग हा यो मथुर जिंकला. <laughs> यो मथुर जिंकला.
आठ
या मथुर जिंकला. अरे यो मथुर जिंकला.
नऊ दहा
यो मथुर जिंकला. अरे चांगला फायनललाच पोहोचला डायरेक्ट रे.
अकरा
क्या बात. तेरा
तेरा
चौदा
चल चल.
पुष्पराज झुकेगा नहीं साला. चलो.
माझा मोबाईल दे.
या एक नंबर हो भाई, खतरनाक बनवला तुला, एक नंबर. यस, तुझ हिरो भाई आता. नाही नाही, मी नाही, तू हिरो.
याशी एक मार्गाल.
निशांत दाढीच्या खालनं असा हात.
हा, झुकेगा नहीं साला.
ए तू यो काढ वॉच नंतर. चल चल.
गाईस, हे काही खायला बियायला का रे पोरावो? खायला बियायला दे, पोटाला भूक लागली आमचे.
समोसा पाव वडापाव हात सकाळी ते.
हो ते बस झालं आता, कोलामलं ते.
ए पाम्या कुठे पाम्या?
हा पमेश तर माहित नाही
चेंजिंगला गेलं. फोन करू ना पाम्याला ते.
का.
तर जेवण सांगितलं.
जेवण लगेच झाला? शूट अर्धा झाला? किती झाला?
साडेतीन वाजलं.
काय काही ना काही दीड वाजले.
बाई हा घरांशीर.
एक हा ऐक, चला. हे बघा पुष्पा, आमच्या शूट मध्ये पुष्पा. पुष्पा हॅलो, पुष्पा पुष्पराज झुकेगा नहीं साला. बघा पुष्पा हार
जरा पुष्पाला फोन आलाय.
कार बघू हार, एक नंबर हार घेतले.
हॅलो, बोला.
नमस्कार. मग कसं काय आहे? बरेच दिवसातून भेट.
चल मी पण खेळतो माझ्याकडं.
अरे कवा आपलं रोल आपल्याला उ- उपाशी ठेवले यावी.
काय माहिती.
हे बघ, हा बारा तेरा
बारा तेरा नाही रिस्टार्ट आहे रिस्टार्ट.
हा मोर करले नाही, हिने बघ करले, रिंग रिंग करले. काय झाले टॅटू करून?
मोर नाही मोनिका पाटील चांगली दिसते ना.
मोनिका पाटील का ग? हा, अंबाबाईचा जोग ही मोनिका पाटील. मस्त मस्त. नवऱ्याचं नाव तरी करायचा होतास.
नवऱ्याचंच नाव होतो बघ ना, ओळख ना.
ये असा कसा N V A असं आहे का?
V S L O V E.
बरं काही बी. बाई बरी आहेस? जेवला तुम्ही?
बाय आल्या.
बाई आल्या न, भूक लागली?
लय भूक लागली.
खरलाच काहीच नाही भेटणार. ए त्यांना भूक लागली. ए उमेरा जेवायला आण त्यांना. कवा हे कोणला कोणला भूक लागले बघा रे. ती बा तिकडे बसली भुकलेली.
बायांचं गाणे माझं.
कवरी भूक लागली बघ.
काय ना निंबू खाऊन पोट भरा आता. हे निंबू इथं येणच पोट भरा ना बाय. मस्त बसले, बरी आहेस?
सॅमी दादा
चला.
जा काय हांजा भूक लागली जा.
हम्म मी प्रोड्युसर आहो काय?
मग काय.
या कसा वाटला शूट? चांगला आहे ना? गाणं कसं आहे?
मस्त आहे बद्दल तर काय.
हा ये निंबू विंबू फोडतो यो. ए अरे ऑलरेडी स्टोऱ्या पडल्या पडल्याच आपल्या निंबू फिरवला असतील राज. <laughs> हा सही बात आहे का नाही? हा कारण की आम्हाला माहित आहे आमचं गाण्याची स्टोरी तरी पडली तरी नुसतं निंबू व निंबू फिरवतात. निंबू चुकत. <laughs> यो निंबू इकडं बघ, हे रोल मध्ये आहे. मला वाटलं की यो वर काही या करतोय का? हा बरोबर. हा आला माझ्या गवळ्याची अंगणवार. लिंबोडा लिंबोडा लिंबोडा.
चला ये गाईच इथं मस्त पैकी आता यांचा शूट चालू आहे. बाकी आता आम्ही इकडे जाऊन आराम करता सात जणी बाया. कसा वाटलं शूट?
एकदम मस्त आणि थंडगार शूट आहे ना,
ना तुम्ही मस्त पंखा लावलेस. हो ना, मस्त पंखा लावलेस तुम्ही.
म्हणून तर फॅन लावला आले आणि गरमच एवढा होणार होता बाई.
हे भेटत कुठे नसा?
भेटत अँटिक अँटिक शोधायचा काही ना काही. <laughs> ते तर आहे.
हा बरोबर आहे. शोध करा शोध करा शोध करा. बाई तुझा काही रोल झाला की नाही? का मामाने नुसती उभीच ठेवली तुला? नाचली का नशीब? हिला तर गावा साधून काल गरमच होत असत. हा ती एक काम कर, तो घमेला नाही ते लाव हिचे. हा
बाया भुकवल्या.
बाया भुकवल्या. ही बघ आपला रोल कधी आहे? <laughs> ब्लॉग बनवायला विसरलो मी, पण काय सांगू तुम्हाला आता मी काय. हे चपल्या बघा, आरतीचे टाटन चपले ठेवले नवी. हे असं असते कुठे?
गळ्यात बांधायचे आता, गळ्यात बांधायचे.
हा कोणचे गाल्या बांधाचे आहेत? माझे गाला या बा मेकअप बिकअप करतात.
मगाशी यायला पाहिजे होता.
कॉंग्रॅच्युलेशन का?
वाट लावली बाई.
हा ना, ही वावनली वावीची बोटी. या बघा बाई शूट बघा. यो यो बघ जंगली. ए या काय <laughs> मस्त मस्त चालले, चालू दे. ए तुम्ही कपडे घेतलं? तू रोल मध्ये आहे का? शूट चालू तुझा? शूट चालू आहे. यो आग लावे आली इकडे. अरे आखे जंगलाला आग लागेल. हो आग लावे आखे जंगलाला लागेल. चला. ए चप्पल कुठे?
गाडी नाही ना.
जा मग घाल, काही भरला पाहिजे का? जा चप्पल घालून ये लवकर, जा लवकर मा. हो नको करू, सगळी डेकोरेशन आहेत.
कुठं?
चला इथे शूट चालू आहे, फुल जोरान शूट चालू आहे. करा. तो बघा कसा लपले डेकोरेशन दिसते का? लपले बाई, हो, लपा लपले. निघला निघला बाहेर. ते कसं
पायात काटा रुपये.
गाईज इथे शूट चालू होते, आता कसा आवाज करेल बघा, घाबरत म्हणजे घाबरला आवाज बघा. हाय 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 योला दादा दोन टेक मध्ये येतो पण काम रास करता. यो बघ बघ कसा नक्की वाटतं पहिले जे राजांकुशी करल्यान. हा म्हसोबा जय म्हसोबा. चला आता आता आली हा नाही आली. कॉंग्रॅच्युलेशन हो सेलिब्रेशन. कसं कम्प्लीट मी बोललो कॉंग्रॅच्युलेशन. हाय शपथ मेलो मेलो, वाट लावली वाट लावली बोलतो, माझी वाट लावली. आग लागली ये, आता आग लागली, आता आग लागली. आता जंगल जळला यांनी, आता जंगल जळला. सांतूर मम्मी क हालत बिलत लावलेच घालायला.
हा घे.
चला आग लावली आता बघा ईशा भूत निघाला.
त्या मागणं पाहिजे होता, समोर पाहिजे.
परत जा, परत जा, त्याला दमवाची माहित आहे, जा. <laughs> आग लागली. एली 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 एली, थांबा थांबा थांबा, हा थांबली. इकडे तिकडे बघ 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 बघ.
घाबर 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 घाबर, लवकर
हसतंय मग ती. नाही हसतंय ना ती.
घाबर घाबर, हिला बघ, थांब, हा बघ बघ बघ, तिकडे बघ, वरती बघ, काटे आपण जोरान
बघत राहा वरती, बघत राहा वरती, बघत राहा. माझ्या साईडला, माझ्या साईडला बघत राहा वरती. निशान निघ, निशान निघ, बघ.
बघ. बघ, बघ. बघा बघ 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 बघ.
बघ निशानच्या इथं.
हा गाईज, हिने बघा गल्यान नवऱ्याला आणले. आहो आवोला आणले बा, आवोला. बघ बाबा, काय जीव नवऱ्यावर, रास प्रेम वाटत, रास प्रेम ना.
मा लाराचा नाव काय?
हा हम्म, लाराचा नवरा बाबा, मग तू लाराची बायको असेल.
हे नाव घे, नाव घे.
हे नवऱ्याचं नाव घे, एक मस्त नाव घे.
नवऱ्याचं नाव म्हणा नाही आहे.
नवऱ्याचं नाव नाही आहे ना, मग सिक्रेट आहे नवरा, सिक्रेट आहे नवरा.
तो सिक्रेट आहे.
पण याचं नाव घे ना. तो तुझं लगीन झालं असेल तर तुम्ही नाव घेतलं असेल ना घरात घुसताना.
नाही, लय वाईट नाव घेतलेलं मी.
जे जे चल एकदा होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे, चल जे जे एक नाव जे जे नाव घे वाला पोरीला अजून नको.
मन मला नाव नाही येत आहे तरी.
जे जे एक नाव जे, नवऱ्याचं नाव जे.
चांदीच्या ताटात मटणाचे तुकडे, घास भरवते मुर्द्या तोंड कर इकडे.
मटणाचे. <laughs> क्या
मुर्द्या.
मुर्द्या मुर
मग तो अशी वाटत आहे, डायमंड डायमंड.
टायमा टायमा शिवाय देते नवरा बाबा.
मग
मग मुर्द्या बोललीस तू. ब्लॉग बघून तुझा मुर्दा काढीला तो.
बाबा नको.
नको काय नको. वेदिका, तू बी नाव नाव घे तुझ्या नवऱ्याचा.
नवराच नाही, कसं नाव?
टिंब टिंब लाव.
मग तो अशी बोल ना, ते गेले वरती, मी राहिले खालती, अजून आला नाही.
काय या? नाही ना, मला नाव नाही.
नाही का?
जे
तिला लगीनच करायचं नाही मेन म्हणजे.
हा ना, नॉट इंटरेस्टेड.
दिला लगीन नाही करा, दिला असाच राहायचा आठवारपणा.
पैसा कमवायचा मस्त, आपल्या हिमतीवर पैसा कमवायचा आणि जगायचं.
मग हा
एन्जॉय करेल मग बरोबर आहे.
Independent life.
ठीक आहे, लगीन नको करू.
आम्ही लग्न करून पंधरा वर्षांनी इथं आलो.
नाही हो, नाही ना, लगीन नाही
इथं आलो बघ. कुठं आलो? हे कुठली जगला नाही ती?
मला समजी.
हा
उरांचे जंगलात.
ती बारकी बिरकी पोरा का घेऊन येतात?
शंकरचं मंदिर आहे.
म्हणजे
मा एवढे टायमाचे आई यायले इकडून जत्रा आले तवाच. मला वाटलं दुसरी पोरा हो. ही बघ कवरली आणल्यान.
नाही, बारीक पोरं आणत असतील काहीतरी, नवस असेल पोरा.
जंगलात ए मे मध्ये याल वस्तीला, मे मध्ये
हा
नवस भरून पोरा होती ते का बघून येऊ.
याल.
कुठे वस्तीला येणार आहेत कोण दोघी?
हो, दोघी येणार. येशील?
मी नाही
मी तर किती ना जाऊन पण आलो ना.
का?
मग आली.
का वय?
कारवान कंच्या रोडांची गेलो माहित नाही पण गेलो.
का
ती मार्केट निघली इकडून पोलीस स्टेशन.
हा
कणाला आली ती जावाला?
अशी चालतो यो मला पट्टे तरी वाईट झाली आहे नाही.
हा का? ए तू पट्टे, ए बघ तू पट्ट दिला.
लोकांची जपून ठेवली.
हो हो ठेवलेली मी. या ये ए दीदी जवळ ये.
ए रुपांश, हिला पट्ट बघ तू. हा हा ये जा जा करीव जा जा करीव जा जा.
मी माझ्या करी वय आम्हाला कोण आहे तर मी आहे बिजी
हो नाही आता
ए त्या
करी मग घेते मी तुला.
जा जा करीव येतो तुला, करीव जा करीव जा.
माझे करी वय आहे मोनिका पाटील.
काय ग त्या ब्लॉक मध्ये पण घेतली ना त्याला मस्त
मग
मा मोनिका पाटील ना तिचं नाव.
जवळ.
जा जा जा.
मला करी.
मोनिका पचास पचास.
फेमस ऍक्ट्रेस मोनिका पाटील.
हो
आई असे काय करतात?
वाव.
मेकअप आर्टिस्ट असतो बाबा.
आणि मग
ही ज्वेलरी फ्री मधून आणले का?
अं, नाही
मा
साडी सोड, जीन्सची पॅन्ट घातली का तिला मी ओळखलीच नव्हती खरं.
ती ती एक
ही जीन्सची पॅन्ट घालून आली ती बाबा, मॉडेल बनून.
मग मॉडल मॉडल.
मी चार लुक करू शकतो. साडी, ड्रेस, अजून काय, जीन्स, अजून
तुझी नऊवारी नाही कधी लावलास ना?
हो ना.
नको, लग्नाला लावली असेल. ए लग्नाला लावली असेल ती हाऊस पिटली असेल ना. शालू लावलेला
मा पॅरेंट लावली ओळखली मला.
तेव्हा शालीचाच जमाना होता शालूचा.
तो पॅरम लावली होती की मेकअप नव्हती.
दीदी गोवा, दीदी दीदी गोवा वाले बीच पे काय घालशील? हा? गोवा वाले बीच पे काय घालशील?
साडी लावून जाशील सा नाही साडी लावून जाणार वालू माती आणि बिचवली साडी ना ना बेडरूम बेडरूम मध्ये या कर सांग वालू माती वालू. ए गाडी येतात. शूटशी आलो, शूट संपला नाही. इकडं दादा आम्हाला सोडायला आला, नऊ वाजले.
नऊ वाजले तरी पण. हो हो हो.
रुपांशने घेतलं नुसतं माय बाईट खायला. इकडे वेदिकाचा आंबाडा नाही, इकडे ऋतिका शेलार सणाना पिरी दिदी चालली का ग?
चला जातो आम्ही.
जा मग, याव नको परत का शूटला काय दा. चला तर गाईस, आता मी पण ब्लॉग इथे एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.